नमो बुद्धाय. मी सुनंदा Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत बुद्ध काळात स्त्रियांचे स्थान व संघमित्रा हिच्याविषयीची माहिती. बुद्धपूर्व काळात स्त्रियांना समाजात सन्मानाचे स्थान नव्हते, पण बुद्ध काळात बुद्धाने स्त्रियांचे समाजातील महत्त्व पटवून दिले आणि त्यांचे समाजातील स्थान उंचावले. बुद्धाने स्त्रियांचा अपमान किंवा अपमर्द केला नाही. पुरुष आणि स्त्रियांमध्ये वसत असलेले अंतर्गत गुण बुद्धाने जाणले आणि त्यांच्या उपदेशांमध्ये लोकांना त्याची जाणीव करून दिली. लिंगभेद हा सेवाभावात किंवा मन शुद्धीकरणात अडसर नाही हे त्याने पटवून दिले. माता किंवा आई म्हणून स्त्रीचे स्थान माता किंवा आई म्हणून स्त्रीचे स्थान बुद्ध धम्मात आदरार्थी आहे. माता ही भौतिक आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवणारी आहे आणि पत्नी ही पुरुषाची परम मित्र आहे. आता पाहू संघमित्राची माहिती. मार्गशीर्ष पौर्णिमा साधारणतः डिसेंबर महिन्यात येते. याच दिवशी सम्राट अशोकाची पुत्री मुलगी अरहंत थेरी संघमित्रा हिचे श्रीलंकेत आगमन झाले होते. ज्या सौम्य शीतल बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतमाला संबोधी प्राप्त झाली त्या पवित्र बोधिवृक्षाची शाखा व इतर बरेच धार्मिक साहित्य व सहकारी घेऊन संघमित्रा थेरी हिने श्रीलंकेत प्रवेश केला. थेरी संघमित्रा हिच्या श्रीलंका भेटीमुळे पवित्र बोधिवृक्षाची अनुराधपूर येथे स्थापना झाली. तसेच भिक्षुणी शासनाची स्थापना झाली. या दोन संवेगकारी प्रसंगामुळे स्त्रियांच्या आध्यात्मिक उत्थानाला प्रेरणा आणि बळ मिळाले. मानसिक निष्क्रियता आणि आध्यात्मिक उदासीनता यामधून त्यांची निश्चितच मुक्तता झाली. आंतरिक उंची तसेच नैतिक उन्नती साधण्याकरिता त्यांना धैर्य प्राप्त झाले. भिक्खुनी शासनाच्या स्थापनेमुळे स्त्रियांनी आध्यात्मिकतेचे उंच शिखर गाठले, प्रज्ञेची भव्यता प्राप्त केली आणि स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा निकृष्ट असतात हा गैरसमज मिटवला. अरहंत थेरी संघमित्रा यांच्या आदी कल्याणकारी, मध्ये कल्याणकारी, अंतिम कल्याणकारी अशा धम्मोपदेशामुळे स्त्रियांच्या व भिक्खुनीच्या मनातील सुप्त प्रच्छन्न धुमसत असलेल्या ठिणग्यांचे प्रज्ञेच्या स्वच्छ प्रकाशात रूपांतर झाले. अनुराधपूर येथील रुवनवॅलीसाय या भव्य स्तूपाचे लोकार्पणाच्या वेळी पियदस्सी थेरो यांच्या धम्मोपदेशाने चौदा हजार भिक्खुनी स्त्रिया गौरवशाली अरहंत पदाला पोहोचल्या, याचा विशेष उल्लेख करावा लागेल. ही बुद्धाची महानता होय की त्याने स्त्रियांचे समाजातील महत्त्व पटवून दिले आणि त्यांचे समाजातील स्थान उंचावले.
काही व्यावहारिक कारणास्तव स्त्रियांना संघात घेण्यास त्यांनी प्रथम नकार दिला होता. परंतु त्यांचा सेवक आनंद आणि मावशी महाप्रजापती गोतमी यांच्या प्रार्थनेने भिक्खुनी संघाची निर्मिती केली. या प्रकारे भिक्खुनीचा संघ अनुशासनासहित निर्माण करणारा बुद्ध हा जगाच्या इतिहासात पहिला मानव होय. ज्या प्रकारे भिक्खू संघात अरहंत सारीपुत्र व मोगलान हे दोन प्रमुख शिष्य होते, त्याप्रमाणे जगातील पहिल्या लोकशाही मार्गाने अस्तित्वात आलेल्या भिक्षुणी संघाच्या खेमा आणि उप्पलवर्णा ह्या प्रमुख भिक्खुनी शिष्य होत. आणखीन बऱ्याच स्त्री शिष्या व भिक्खुनी होत्या, ज्यांना बुद्धाने स्वतः गौरविले होते. भगवान बुद्धाच्या या सुप्रसिद्ध शिष्येने संघमित्रा जे भिक्खुनी शासन स्थापन केले, त्याचा आणखीन एक परिणाम असा झाला की हजारोच्या संख्येने स्त्रिया गृहत्याग करून भिक्खुनी झाल्या. काषायी वस्त्रे धारण करून त्यांनी प्रज्ञा आणि परिपूर्णतेचे उंच शिखर गाठले. थेरी संघमित्राने श्रीलंकेतील स्त्रियांमध्ये जो अथक उत्साह आणि आध्यात्मिक जोश संचारित केला, ते पाहून सुदूर प्रदेशातील अनेक राजस्त्रिया संघमित्राच्या अतिसंमोहक व्यक्तिमत्वाने भारावून सांसारिक लोलुपता आणि यातनांचा त्याग करून शांतीचे आणि पावित्र्याचे जे प्रतीक म्हणून प्रसिद्ध पावले त्या विहारात दाखल झाल्या. उच्च आदर्शाचे जीवन अंगीकारून उत्कृष्ट धम्मोपदेशक म्हणून नावलौकिक मिळवला आणि विनयात प्रावीण्य संपादन केले. श्रीलंकेतील दीपवंसमध्ये झालेला पाच प्रसिद्ध भिक्खुनीचा उल्लेख याची साक्ष पटविते. कळायला अत्यंत दुर्बोध, गूढ, गहन अशा बुद्ध शिकवणी ज्यात आहेत तो अभिधम्म भिक्षुणींनी अभ्यासिला, त्यात प्रावीण्य मिळविले आणि आपल्या बौद्धिक पराक्रमाची, आध्यात्मिक अंतर्दृष्टीची अभिधम्म उत्तम रीतीने आणि मानसिक स्पष्टतेने समजावून सांगून विवेचन क्षमतेची ओळख जगाला करून दिली. ज्येष्ठ तिस्स राजाची राणी हिने श्रोतृवर्गाला ज्या प्रकारे अभिधम्म समजावून आनंदित केले होते, त्यावरून हे स्पष्ट होते, बुद्धाच्या पुरुष शिष्यापेक्षा त्या कोणत्याही प्रकारे कमी नाहीत, हे त्यांनी दाखवून दिले. त्यांनी गाठलेली अत्युच्च आध्यात्मिक उंची आणि धम्माप्रती असलेली दृढ श्रद्धा. श्रीलंकेचा राजा ब्रह्मातिस्सच्या काळात पडलेल्या दुष्काळात बुद्धाची शिकवण अस्तभंग होण्याच्या मार्गावर होती. त्या काळात अत्यंत चिवटपणे बुद्ध उपदेशांचे रक्षण करून दाखवून दिले. थेरी संघमित्रा हिच्यासोबत स्थापत्य शास्त्रातील पारंगत मूर्तिकार, चित्रकार, रंगकर्मी, वैद्यक आणि बुद्धशासनात प्रतिष्ठित असे साधक.
यांचे श्रीलंकेत आगमन झाले. त्यामुळे श्रीलंकेत सांस्कृतिक जागृती झाली. श्रीलंकेतील तरुण वर्ग सम्राट अशोककालीन कला आणि विज्ञान पारंगतामार्फत प्रशिक्षित झाला आणि त्यांनी केवळ भारतीय कलाकारांची नक्कल न करता सिंहली आणि लंकेतील नैसर्गिक भौगोलिक वातावरणाशी जुळणारी कला निर्मिती केली. सम्राट अशोकाने ज्या पद्धतीने भारतात बौद्ध तत्त्वज्ञान राज्यकारभारात आणला आणि लोकसेवा केली, त्याच पद्धतीने श्रीलंकेतील राजांनी श्रीलंकेतील राज्यकारभारात बौद्ध तत्त्वज्ञानाची सांगड घालून लोकसेवा केली. समुद्रकिनाऱ्यालगत तेथील लोकांकरिता दवाखाने उघडण्यात आले. सुश्रुताची शस्त्रक्रियेतील निपुणता तसेच चरक संहितेतील औषधी उपाययोजना करून अनेक लोकांना व्याधीमुक्त केले. महान थेरी संघमित्रा हिचे नाव व अतुलनीय कार्य सदा स्त्रियांना उच्च आदर्शाचे जीवन कसे जगावे याकरिता प्रेरित करीत राहील. तर हे होते बुद्ध काळात स्त्रियांचे स्थान व संघमित्रा हिच्याविषयीची माहिती. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला like, share व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.